साकोळ येथे अल्पसंख्याक दिन उत्साहात साजरा. मौलाना आझादांना अभिवादन, विद्यार्थ्यांचा सन्मान व शैक्षणिक प्रबोधनाचा जागर. साकोळ येथे पीएमओ जिल्हा परिषद शाळेमध्ये शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राष्ट्रीय अल्पसंख्याक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भारताचे थोर स्वातंत्र्य सैनिक व शिक्षण तज्ज्ञ मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक अशोक कारभारी सर यांनी भूषवलं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ शिक्षक मेढे सर यांनी केलं, तर सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन बालाजी वाघमारे सर यांनी केले. प्रमुख पाहुणे माजी सरपंच तसेच मुस्लिम एकता फाउंडेशनचे अध्यक्ष अब्दुल अजीज मुल्ला यांनी आपल्या मनोगतात राष्ट्रीय अल्पसंख्याक दिनाचे महत्त्व विशद करताना हा दिवस सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालये, शाळा व महाविद्यालयांमध्ये प्रभावीपणे साजरा होणं आवश्यक असल्याची खंत व्यक्त केली. अठरा डिसेंबर हा अल्पसंख्याक दिन असून भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना समान हक्क, स्वातंत्र्य दिले असल्याचे त्यांनी नमूद केलं. अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी शासनाने जाहीर केलेला पंधरा कलमी कार्यक्रम पूर्णतः राबवला जात नसल्याबाबतही त्यांनी नाराजी व्यक्त केली. तसेच अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना, मदरसा शिक्षण, मौलाना आझाद महामंडळ, महिलांसाठी विविध योजना, आरक्षण, स्वसंरक्षण आणि सामाजिक विकास याबाबत सविस्तर माहिती देऊन समाजात जागृती करण्याचे आवाहन केलं. याप्रसंगी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शिष्यवृत्ती परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. पाचवी रुद्र राहुल कासार, आफान बागवान, फैयाज बागवान. आठवी स्नेहा ज्ञानेश्वर डोंगरे, तनुजा संतोष माळी, समर्थ कैलास भालके, राणी ज्ञानेश्वर सूर्यवंशी या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून गौरवण्यात आलं. यावेळी महिला शिक्षकांचा देखील सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल मुख्याध्यापक अशोक कारभारी सर, सर्व शिक्षक वृंदांचा अब्दुल अजीज मुल्ला, मौलाना अब्दुल खयूम व उस्मान मुल्ला यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून मौलाना अब्दुल खयूम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य मुन्ना भालके, संगमेश्वर होनमाळे, उस्मान मुल्ला, मुस्तफा धोबी तसेच सर्व शिक्षक, शिक्षिका व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित सर्वांना अल्पसंख्याक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. KAYDA LIVE बातमीसाठी शिरूर अनंतपाळ तालुका प्रतिनिधी फतेह अली खान पठाण, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.